सर्वप्रथम स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुका येथील एका स्वामी सेवेकरी ताईंचा त्यांच्या शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील राहुरी तालुका येथील रहिवासी आहे. माझे नाव सुनीता कोहकडे. आज मी माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसे तर स्वामींनी मला खूप सारे अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहे. माझ्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते. माझ्या या अनुभवातून एखाद्याला प्रेरणा मिळाली आणि एखादं जीवन जर आनंदमय झालं, त्यासारखं सुख मला दुसरं नाही. त्याने देखील स्वामींची खूप मनापासून सेवा करावी या हेतूनेच हा अनुभव आज मी येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी 2012पासून स्वामी सेवेमध्ये आहे. स्वामी सेवेत आल्यानंतर खूप सारे दुःख, खूप सारे अडचणी होत्या, त्या दूर करण्यासाठी स्वामी सेवेत मी आलेली होती. आणि जेव्हा मी स्वामी सेवेत आली ना स्वामी भक्तांनो, तेव्हा मला वाचन हे येत नव्हतं, मला वाचता देखील येत नव्हतं. माझी ही शाळा झालेली नव्हती, फक्त अ आई ही फक्त ओळख होती, पण असं फास्ट काही वाचता येत नव्हतं. मग मला खूप इच्छा होती स्वामींची सेवा करायची आणि मला स्वामींशिवाय दुसरं कोणीच नाही असं वाटायचं. आणि मी खूप रडायची की स्वामी मला देखील तुमची सेवा करता यावी यासाठी काहीतरी करा ना. तर त्यावेळेस स्वामींनी काय केलं की मी उजळणी आणली आणि उजळणीमधून बाराखडी शिकली. बाराखडी शिकल्यानंतर चित्र होतं ना, ते स्वामी चरित्र मी वाचू लागली. अक्षरशः मला एक अध्याय वाचायला 3-3 तास लागायचे, पण माझा अट्टहास होता की मला हे वाचताच आलं पाहिजे आणि मी हे वाचणार. ज्यावेळेस मी वाचायला बसायची त्यावेळेस स्वामींना म्हणायची, तुम्ही माझ्याकडून वाचून घ्या, कला का नका कला दुसरी वेलांटी, असं करून वाचत होती. आणि खरंच आज पाहिलं तर स्वामींनी माझ्याकडनं हे करून घेतलं. स्वामींनी मला तशी हे दिलं. आज मी स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक, रुद्राभिषेक, त्यानंतर गुरुचरित्र पारायण, स्वामींचे पारायण, दुर्गा सप्तशती पाठ, ही सर्व सेवा स्वामी माझ्याकडून आज करून घेतात. हा माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव स्वामींनी त्यावेळेस मला दिला. त्यानंतर स्वामी भक्त एकच मुलगी आहे.
मुलीचे लग्नही झाले, सर्व काही व्यवस्थित झालं. ज्यावेळेस माझ्या मुलीचं लग्न झालं त्यावेळेस माझी सेवा ही फार कमी झाली. ज्या सेवा फार कमी झाली कारण मुलगी खूप सेवा करत होती, त्यामुळे घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी होती. मुलगी गेल्यानंतर आमच्यावरती खूप सारं कर्ज झालं होतं, कारण लग्नासाठी आम्हाला जवळपास 7 ते 8 लाख रुपये लागले होते. एवढे पैसे तर आमच्याकडे नव्हते. आम्ही व्याजाने वगैरे पैसे काढून हे लग्न केलं होतं. त्यानंतर कर्ज खूप झालं, त्यामुळे मला कामाला जावं लागलं. मी कामाला जाऊन मोलमजुरी करून कष्ट करून करत होती आणि स्वामींची तोडकी मोडकी सेवाही सुरू झाली होती. खूप दुःख, खूप म्हणजे खूप भयानक दुःख त्यावेळेस होतं, पण स्वामींची साथ होती, स्वामींचा आशीर्वाद होता. स्वामींनी त्यावेळेस खूप ताकद दिली लढण्यासाठी, त्यामुळे मी लढत होते. आणि माझे मिस्टर ही कधीच देवाला मानत नाही, ते पूर्णपणे नास्तिक माणूस ज्याला म्हणतात ना तसे पद्धतीचे होते. मला खूप वाटायचं की त्यांनी स्वामींची सेवा करावी, स्वामींचं हे करावं, कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ नये. प्रत्येक स्त्रीला हे असंच वाटत असतं, तसंच मलाही वाटत होतं. पण म्हणतात ना की ज्यांच्या नशिबात आहे स्वामींची सेवा, स्वामींच्याला घ्यायचं आहे त्याच्याकडूनच सेवा ही करून घेत असतात. प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ ही खूप गरजेची आहे. प्रत्येकाच्या नशिबात असतं, पण त्याला खूप वेळ लागतो. मागच्या जन्मी आपण काय केलं आहे त्याच्यावरती ह्या जन्मी स्वामींची भेट होत असते. ज्याप्रमाणे स्वामींनी स्वामीचरित्रामध्ये सांगितलं होतं, पूर्वपुण्याई होती गाठी म्हणून घडली ह्या गोष्टी, झाली स्वामी राजभेटी परम भाग्यतायाचे. त्याच उक्तीप्रमाणे जेव्हा मी वाचलं त्यावेळेस म्हटलं नाही, ज्यावेळेस योग्य वेळ येईल तेव्हा आपण एक हे आहे, मानव आहे, म्हणजे प्रयत्न करणं तर आपला हातचं आहे. म्हणून मला असं वाटत होतं की मिस्टरांनी काहीही सन्मार्गाला लावं का दुसरं काहीच करू नये, कारण त्यांचा स्वभाव हा खूप विचित्र होता. त्यांच्या एका निर्णयावरती ते कधीच ठाम राहत नव्हते. आज जर एक निर्णय घेतला तर उद्या तो दुसरा निर्णय घेत असायचे. त्यामुळे मला खूप त्याचं हे व्हायचं, त्रास व्हायचा. मग त्यासाठी मग मी म्हटलं काय करावं, तर 11 गुरुवारविषयी मी खूप ऐकलं होतं, मोबाईलवरतीही खूप बघितलं. म्हटलं चला सर्वजण करताय तर यासाठी आपण 11 गुरुवार स्वामींचे करून बघूया. म्हणून मी 11 गुरुवाराला सुरुवात केली. पहिल्या गुरुवारी स्वामींची पूजा वगैरे, पाठ चौरंगावरती पाठ वगैरे मांडला. त्यानंतर स्वामींचे तिथे अधिष्ठान केले, खूप छान फुलांनी सजवलं, शंख घंटी ठेवून, स्वामीचरित्र ठेवून खूप छान. सकाळी उठली, सकाळी उठल्यानंतर प्रसाद दिला, स्वामींची भूपाळी आरती केली. त्यानंतर पूर्ण स्वामीचरित्र वाचलं, 11 माळी जप केला. त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र घेतला. आणि पहिल्या दिवशी मी संकल्प सोडला की मिस्टरांना तुमच्या सेवा चरणाचा दास बनवून त्यांना काहीतरी प्रचिती द्या असं मी स्वामींना बोलली होते. आणि तुमचं अस्तित्व त्यांना दाखवून द्या आणि तुमच्या चरणाचा दास त्यांना बनवा असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर माझी ही सेवा झाली. आणि माझे मिस्टर हे हे करत होतं, म्हणजे आमच्या घरी गाई पण आहे ना, गायींसाठी 4ची वेळ होती. मी चहा वगैरे केला. 4 वाजता मिस्टर गायींसाठी कुट्टी करणे. आता कुट्टी करण्यासाठी रोजच करतात, तर त्यावेळी म्हणजे असं काही हे झालं नाही. पण ज्यावेळेस स्वामी म्हणजे ते कुट्टी करत होते, अचानक काय झालं की त्यांचा हात ओढला गेला. हात जसा ओढला गेला ना, तसंच जे आपण चारा घालतो ना, त्या चाऱ्याबरोबर त्यांचा हात गेला. पण ज्या क्षणी त्यांचा हात तिथून कटणार त्या क्षणी अचानक असं कोणीतरी त्यांचा हात मागे झरकन ओढल्यासारखं झालं आणि त्यांचा हात मागे आला. त्या दिवशी त्यांचा खूप मोठा म्हणजे अपघात होण्यापासून वाचला, नाहीतर त्यांचा हात हा पुढचे पंजे सर्व तुटून गेला असतं, बोटही काढले असते. त्या दिवशी मला खूप भीती वाटली. म्हटलं स्वामी मी तर चांगल्यासाठी करत होते, पण स्वामींनी त्यांना प्रचिती दिली की मी आहे म्हणून तू वाचला आहेस म्हणून. पुन्हा दुसरा गुरुवार उजडला. मी पहाटेच उठली, 3 वाजता उठली, स्वामींची देवपूजा वगैरे केली, पुन्हा पूजा मांडली. त्यानंतर स्वामींचा मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक वगैरे केला, मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर स्वामी चरित्र मी वाचण्यासाठी बसली. मला जवळपास त्यावेळेस 5 ते 6 वाजले असतील. त्यावेळेस मी स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली आणि मी तिथे गावरान तुपाचा दिवा लावलेला होता. माझं स्वामी चरित्र निम्म वाचून झालं असेल. 11 ते 12व्या अध्यायामध्ये अचानक माझा जो दिवा लावलेला होता तो विझला. कुठे वारंही चालू नव्हतं, काहीच नव्हतं, एकदम शांत होतं. पण दिवा अचानक विझला. दिवा विझल्यानंतर मला खूप भीती वाटली की नेमकी काय घडणार आहे, स्वामींनी हा काय संकेत दिला. त्यावेळेस स्वामींना मी विनंती केली, स्वामी जे काही असेल ते तुम्हीच बघून घ्या म्हटलं, मला काही संकट आमच्यावरती येऊ देऊ नका, जे काही संकट असेल ते दूर करा असं म्हटले. त्यानंतर तारक मंत्र स्वामींच्या माळी वगैरे घेतल्या आणि काय त्या दिवशी दुपारी माझे मिस्टर म्हणजे हे करत तो मोटर वगैरे सोडली, मोटर जळालेली होती त्यामुळे मोटर सोडली आणि मोटर सोडल्यानंतर हे केलं, चालू करण्यासाठी गेलं. मोटर चालू करण्यासाठी जे गेले ना त्यावेळेस आर्थिंग करंट सर्व तेथे उतरलेलं होतं, एक झालेलं होता, हे त्यांच्या लक्षातच आलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट खोक्याला हात लावला. ज्या क्षणी त्या खोक्याला हात लावला त्या क्षणी माझ्या मिस्टरांना खूप मोठा करंट बसला, इतका मोठा झटका त्यांना बसला म्हणजे ते शक्यच नव्हतं त्यांनी, कारण चप्पल वगैरे काहीच घातलेलं नव्हतं. पण त्या क्षणी पुन्हा एकदा त्यांना कोणीतरी असं जोरात फेकून दिल्यासारखं झालं आणि ते लांब जाऊन, इतके लांब जाऊन पडले ना की बस. आणि आम्हाला तिथपर्यंत जाऊस तर ते काहीच त्यांचं राहिलं नसतं. त्या दिवशी ते पूर्ण लाईटीला चिटकले होते, कारण पूर्ण वायर त्यांनी हातामध्ये घेतलेली होती. त्या दिवशी पुन्हा दुसऱ्या गुरुवारी स्वामींनी त्यांना पुन्हा एकदा दाखव, पण त्यांना काहीच त्याचा फरक पडत नव्हता. मी त्यांना म्हणायचे, अहो स्वामी तुम्हाला वाचवत आहे, स्वामी येत आहे, तुम्ही स्वामींना माना, त्यांना हे करा. पण नाही, ते म्हणायचे नाही, जे नशिबात आहे तेच घडणार असतं असं ते म्हणत होते. आणि मला खूप भीती वाटायची की स्वामी त्यांना काही होऊ देऊ नका, त्यांच्यावरती मी चांगल्यासाठी करत आहे म्हटलं, मला बाकीचं काहीच नको, फक्त त्यांना फक्त व्यवस्थित करा, तुमच्या चरणाचा दास बनवा, एवढीच इच्छा आहे म्हटलं, त्यांना शिक्षा वगैरे काही करू नका. तर मी स्वामींना विनंती केली. त्यानंतर आठवडा असाच गेला.
पुन्हा तिसरा गुरुवार उजडला स्वामी भक्तांनो. पुन्हा मी सेवा वगैरे केली, सर्व काही व्यवस्थित झालं. खूप प्रसन्न त्या दिवशी घरात वाटत होतं. स्वामी प्रत्यक्षात जणू काही घरी आले असं भासत होतं. त्या क्षणी काय झालं ना की संध्याकाळची वेळ होती आणि माझे मिस्टर हे शेतामध्ये जात असतात पाणी बघण्यासाठी. आणि त्या दिवशी नेमकी ते कधीही गॉगल रात्रीचा तर नेतच नाही, पण त्या दिवशी त्यांना काय वाटलं काय माहीत नाही, त्यांनी गॉगल घेऊन गेले, बॅटरीही घेऊन गेले. नाही तर ते तसेच जातात, चप्पल देखील घालत नाही, तसेच जातात. पण त्या दिवशी ते सर्व घेऊन गेले. ही स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली असं मला वाटतं. ते घेऊन गेले. त्यानंतर त्यांनी काय केलं की जे आपलं बारं होतं ना, ते बारं देण्यासाठी ते खाली वाकले. ज्या क्षणी ते बारं देण्यासाठी खाली वाकले त्या क्षणी इतका भयानक नाग होता, इतका मोठा साप होता विषय, म्हणजे ते हात घालणार, त्यांना तो दंश करणार. त्या क्षणी त्यांचा हात, त्यांनी इतका जोरामध्ये हात मागे खेचला की ते असे डायरेक्ट खाली मागे जाऊन पडले. इतके जोरामध्ये त्यांनी हात खेचला, त्यांना तो साप दिसला. त्या दिवशी जर त्यांनी गॉगल नेला नसता, बॅटरी नेली नसती, तर त्या दिवशी देखील ते पुन्हा एकदा मृत्यूच्या दारातून पुन्हा एकदा मागे त्या दिवशी आले. पुन्हा एकदा स्वामींनी त्यांना वाचवलं. मी त्यांना म्हटलं, बघा अहो, तुम्ही प्रचिती घ्या, दर गुरुवारीच तुमच्यासोबत हे घडत आहे, दर गुरुवारी तुम्ही वाचत आहे, तुम्ही याच्यातून काहीतरी शिकायला पाहिजे. म्हटलं मी तुमच्यासाठी करत आहे असं. मी त्या दिवशी खूप रडली, खूप म्हणजे खूप त्यांच्या पुढं. ते म्हटले, अगं ठीक आहे, तू अशी एवढी रडते हे करते, पण स्वामी मग असं का बरं करतात? म्हणे अहो ते तुम्हाला, मी म्हटलं की तुम्हाला प्रचिती दाखवत आहे की तुम्ही बघा अनुभव घे, मी तुला वाचवत आहे म्हणून तुम्ही आता तरी उमूक जा. त्या दिवशी मग ते म्हटले ठीक आहे. त्यांनी मग स्वामींपुढे हे केलं, मुजरा वगैरे केला, स्वामींची माफी मागितली, माझं चुकलं माफ करा असे म्हटले. त्यानंतर त्या दिवसापासून ते म्हणजे स्वामींना मानतात बुवा, म्हणजे स्वामी येतात, दर्शन वगैरे घेतात, बाकी काही करत नाही पण एवढं करतात. जेव्हा त्यांच्या प्रारब्धात असेल, नशिबात असेल, त्या दिवसापासून ते नक्की करतील. मग त्यानंतर स्वामी भक्तांनो, मी तर स्वामींकडे ते मागायचं सोडून दिलं. आणि त्यानंतर ते गुरुवार होते ना, पुढच्या गुरुवारी मी पूजा वगैरे काहीच मांडली नाही, तसंच हे केलं, स्वामीचरित्र 11 माळी जप हे केलं. तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी कंटिन्यू गुरुवारी ही सेवा स्वामींची करत आहे. ज्या दिवशी स्वामींना योग्य वाटेल, ज्या दिवशी ते घडेल, त्या दिवशी ते पूर्णपणे बदलतील हे माहीत आहे. एका स्त्रीसाठी एवढंच आहे की त्यांच्या पतीने हे व्यवस्थित राहावं आणि स्वामींची सेवा करावी, एवढंच माझ्यासाठी आहे. स्वामी भक्तांनो, एकदा तर असं झालं, मी श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करत होती. श्रीपाद श्रीवल्लभ पारायण घरी चालू होतं. त्या क्षणी म्हणतात की जेव्हा गुरुचरित्र किंवा श्रीपाद श्रीवल्लभ हे पारायण चालू असतं त्यावेळेस दत्त महाराज हे कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या भक्तांना दर्शन देत असतात, दर्शन देण्यासाठी येत असतात. आणि मलाही वाटायचं की स्वामी महाराज कुठल्या तरी रूपात येतील, मला दर्शन देतील, असं खूप वाटायचं.
आणि 7 दिवस ही खूप छान गेले. आणि ज्या दिवशी सांगतेची वेळ होती त्या दिवशी मी पहाटे 3 वाजता उठली, देवपूजा वगैरे केली आणि स्वयंपाक करायला सुरुवात केली होती, कारण 10:30च्या आरतीला जायचं होतं. आणि मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. खूप छान वाटत होतं, नामस्मरण चालू होतं, सेवाही चालू होती. आणि त्याच वेळेस काय झालं ना की स्वामी भक्तांनो, एक पांढरा शुभ्र श्वान, इतका शुभ्र होता ना तो की त्याच्याकडे बघितलं का असं इतकं तेजस्वी आणि इतका शुभ्र तो श्वान होता ना, त्याच्याकडं सारखं बघू असं वाटत होतं, त्याचं असं हे करावं वाटत होतं. आणि तो नेमकी आला, ज्या क्षणी आला ना तर मी काय म्हणते की अरे तुम्ही तर आला म्हटलं महाराज, पण माझा स्वयंपाकच झालेला नाही असं मी म्हटली. आणि त्याला मग मी काय केलं की तो डायरेक्ट घरामध्ये आला होता, घरामध्ये येऊन तो बसला होता. मग काय करावं काय करावं मला काहीच सुचेना. मी तसंच हे केलं आणि माझे मिस्टर उठले आणि त्या मिस्टरांनी त्याला हाकलून दिलं. ज्यावेळेस मला खूप वाईट वाटलं की त्याला त्यांनी हाकलून दिलं. आणि मग मला नंतर खूप पश्चाताप झाला की म्हटलं मी काहीतरी त्याला खाण्यासाठी द्यायला पाहिजे होतं, कारण दत्त महाराजच ते प्रत्यक्षात आलेले होते. कारण त्यानंतर तो क्षण मी कधीच बघितला नाही. इतका पांढरा शुभ्र आणि इतका स्वच्छ तो श्वान होता ना, त्या म्हणजे त्या कोणीच त्याच्याशी कल्पना करू शकत नाही, इतका तो छान होता. खूप पश्चाताप झाला. म्हटलं पीठ मळलेलं होतं, ते पिठाचा गोळा जरी त्याला थोडासा दिला असता तरी खूप झालं असतं. मग मला खूप वाईट वाटलं. मी स्वामींपुढे जाऊन खूप रडली. म्हटलं स्वामी तुम्ही दर्शन देण्यासाठी आला, भिक्षा घेण्यासाठी आला, पण मी तुम्हाला ओळखू शकले नाही आणि तुम्हाला काहीच देऊ शकले नाही. त्या दिवशी असं माझ्यासोबत घडलं. त्या दिवशी मला दिवसभर करमलं नाही स्वामी भक्तांनो, खूप हळहळ मला वाटत होती. असेच स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप वेळेस वाचवलं आहे. एकदा तर मी असेच गाडीवरून चालली होती फोर व्हीलरमध्ये माझ्या मुलीकडे. त्यावेळेस स्वामींनी मला त्या दिवशी खूप संकेत दिले, पण मी ते ओळखलेच नाही संकेत. खूप उदास वाटत होतं आणि माझा डोळाही खूप असे फडफड करत होता. त्यावेळेस मग मला असं वाटायचं काहीतरी होणार आहे, पण मग कोणी म्हणजे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आम्ही गेलो. गेल्यानंतर आमची गाडी मधोमध बंद पडली. बंद पडल्यानंतर म्हटलं आजचा दिवसच खराब आहे, आपण उगाचच निघलो. पण म्हटलं ठीक आहे चला, गाडी दुरुस्त केली, आम्ही आलो. आम्ही मुलीकडे जाण्यासाठी आम्हाला 5 वाजले. जेवणे वगैरे केली आणि पुन्हा निघालो. आणि मुलीचं सामान घेऊन आम्हाला यायचं होतं. मुलीचं सामान घेऊन यायचं होतं. त्याच दरम्यान काय झालं की आम्ही सर्व सामान गाडीमध्ये भरलं वगैरे आणि आम्हाला गाडीत बसायचं. त्याच वेळेस काय झालं की हातामध्ये आमचा आरसा होता, आरसा घ्यायचा राहिला होता. आरसा घेतला आणि तो आरसा ठेवता ठेवताच खाली पडला आणि तो आरसा फुटला. निघण्याच्या अगोदरच अपशकुन हा घडला होता. पण स्वामींचा फोटो त्यामध्ये होता. स्वामींचा फोटो वगैरे ठेवला आणि आमचा प्रवास सुरू झाला. ज्या ठिकाणी आमची येताना गाडी बंद पडली होती स्वामी भक्तांनो, त्याच ठिकाणी काय झालं की टर्निंग होता. टर्निंगमध्ये हायवेचा रोड होता. टर्निंग काय झालं की जशी गाडी वळाली तशी गाडीचा दरवाजा उघडला आणि मी खाली पडली आणि हवेला खाली पडून मी लोटांगण घेऊन काट्यामध्ये गेली.
गेल्यानंतर सर्वांना वाटलं की आता काहीतरी भयानक घडलं असणार आहे, किती फ्रॅक्चर वगैरे काहीतरी असणार आहे. माझी मुलगी खूप जोरामध्ये ओरडली. त्यानंतर खाली उतरलं, बघितलं तर मी म्हणलं मला काही नाही झालं, मी ठीक आहे म्हटलं. इतकी भयानक मी पडली होती ना, कोणीही कल्पना करू शकणार नाही इतकी भयानक पडली होती. सर्वजण म्हणायचे की काहीतरी या बाईला झालंच असणार आहे. जेव्हा मी उठली त्यावेळेस सर्वजण म्हटले की खरंच तुमच्यावरती देवाची काहीतरी कृपा आहे म्हणे, तुम्ही कोणत्या तरी देवाचं खूप करता म्हणे, त्यामुळेच तुम्ही आज वाचला म्हणे, नाहीतर तुम्ही वाचूच शकत नव्हता म्हणे. आणि स्वामी भक्तांना तुम्हाला खरं सांगते, मला फक्त गुडघ्याला थोडासा मार लागला, त्यानंतर हात माझे साळले होते, पण कुठेही फ्रॅक्चर नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त हे माझ्या स्वामींच्या सेवेमुळे हे झालं होतं. स्वामींनी ते थोडक्यात निभावलं होतं. जिथे हात मोडायचा होता तिथे माझं खरचटलं होतं आणि मी 4 दिवसामध्ये पुन्हा स्वामींनी मला काम करण्यासाठी हे केलं. मी पुन्हा स्वामींची सेवा करू लागले. मला स्वामींनी काहीच होऊ दिलं नाही. स्वामी भक्तांनो, अक्षरशः माझ्या डोळ्यातून आता अश्रू येत आहे. हृदय माझं खूप दाटून आलं आहे. स्वामींची किती आगाध लीला आहे, किती महिमा आहे, किती क्षणोक्षणी स्वामी आपल्या भक्ताला वाचवतात. फक्त आपली श्रद्धा भक्ती ही प्रेमळ असली पाहिजे. स्वामींवरचा दृढ विश्वास आपल्या असला पाहिजे. जे काही आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी करत असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगू इच्छिते, जरी तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, काही असेल तरी सर्व काही स्वामींवरती सोडून द्या. ज्याप्रमाणे आपण एखाद्या प्रवासाला जातो आणि ड्रायव्हर हा गाडी चालवत असतो आणि आपण बिनधास्त मागे झोपत असतो, त्याचप्रमाणे आपला हा जीवनाचा प्रवास सर्व काही स्वामींवरती सोडून द्या आणि बिनधास्त झोपा, बिनधास्त जगा. जे काही करणार आहे, जे काही योग्य असणार आहे तो ड्रायव्हर म्हणजेच आपले स्वामी महाराज बघून घेतील, ते सर्व काही योग्य ते करणार आहेत. त्यामुळे फक्त आपल्याला एकच आपल्या हातात आहे की सेवा करणं आणि खूप मनापासून स्वामींची सेवा करत राहा. त्याचा मेवा स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात देतात. स्वामी महाराज त्यांच्याकडे काही एक ठेवत नाही. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मला, म्हणून मग हा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर केला. असे आणखी खूप अनुभव आहेत, ते तुमच्यासोबत मी नंतर नक्की शेअर करेन. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.